भाऊ व बहीण यांच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच आहे. बहिणीचे वय तीस वर्ष असेल तर भावाचे वय किती असा प्रश्न आहे. तर अशा प्रकारचे गुणोत्तर व गुणोत्तर प्रकारचे गणित आपण कसे सॉल्व्ह करू शकतो बघा, एकदम सोपं असतं, काही घाबरायची गरज नाही आहे. भाऊ आणि बहीण जे दिलेलं आहे त्याच्या खाली लिहून घेऊ. भाऊ आणि बहीण त्यांच्या वयाचे गुणोत्तर काय दिले, चारास पाच, चारास पाच दिलेलं आहे. म्हणजे भावाचं वय आपण समजूया की चार एक्स आहे आणि भावा बहिणीचं वय पाच एक्स आहे. पण बहिणीचं वय किती दिलेलं आहे, पाच एक्स नसून किती आहे, तीस वर्ष आहे. म्हणजे पाच एक्स बरोबर जर तीस असेल तर तुम्हाला विचारलेलं आहे की भावाचे वय किती, म्हणजे चार एक्स बरोबर किती, तर चार एक्स बरोबर किती, किंवा हे एक्स जरी नाही लिहिलं तर पाच बरोबर तीस, पाच बरोबर तीस तर चार बरोबर किती, असंही करू शकता. बघा, बहीण आणि भावाचं वय पाच एक्स चार एक्स न घेता फक्त चारास पाच घेतलं आणि तुम्हाला दिलं की पाच बरोबर बहिणीचं वय दिलेलं आहे पाच बरोबर तीस, तर चार बरोबर किती, काय कसंही सॉल्व केलं तर उत्तर काय येणार आहे, सेम येणार आहे. इथे जर असं सॉल्व केलं तर किती येईल, चार एक्स गुणिला तीस भागीला पाच एक्स, तर हा एक्स एक्स कॅन्सल होतो, पाच एक पाच, पाच सक तीस, सैंचोक चोवीस, हे झालं भावाचं वय. किंवा असंही करू शकता तुम्ही, चार गुणिला तीस भागीला हा तिरकस गुणाकार पाच भागाकारामध्ये येईल, पाच सक तीस, म्हणजे इथं किती होईल, चार गुणिला सहा म्हणजे चोवीस वर्ष असं होईल. ऑप्शन क्रमांक ए याचं काय आहे, उत्तर असणार आहे. आपण इथे गरजवंत विद्यार्थ्यांसाठी फक्त एकोणसाठ रुपयामध्ये इथे full chapter wise video series घेऊन आलेलो आहे. जर कोणाला ही चॅप्टर वाईज सिरीज हवी असेल तर त्यांना ही फक्त एकोणसाठ रुपयामध्ये अवेलेबल आहे. तर त्यांना त्यांच्यासाठी यूट्यूबला फक्त जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे. प्लस जे ह्याला जॉईन होतील त्यांच्यासाठी एक ॲडिशनल बेनिफिट म्हणजे टेलिग्राम ग्रुप आहे आपला, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. तर ॲट the rate गणितच गणित वन, गणितच गणित वन म्हणून सर्च करायचं आहे, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवा, त्याचं सोल्युशन व्हिडिओजद्वारे देण्याचा प्रयत्न केला जाईल. धन्यवाद.